मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड, उद्धव ठाकरेंना दिल्लीत संसदेत सर्वात मोठी जबाबदारी. मित्रांनो, ठाकरेंना मोठं पद, बघूया नेमकं काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे. या घडामोडी सध्या सोशल मीडियावरती, प्रसार माध्यमावरती जोरदार चालू आहेत. अखेर निवडणूक ठरली आणि ठाकरेंना लॉटरी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठमोठ्या घडामोडी अतिशय वेगाने घडू लागल्या आहेत. त्या घडामोडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत असल्यामुळे त्याचा आढावा घेणं आपल्याला खूप गरजेचं वाटतंय. आपण जर उद्धव ठाकरेंचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देशाचा माहोल बदलत चालला असून इकडे ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आता मात्र अतिशय मोठे आनंदाचे दिवस सुरू झालेत. शिंदे सेनेला सध्या खूप मोठ्या संकटांचा सामना महाराष्ट्रात, दिल्लीत करावा लागतोय. ही ठाकरेंसाठी जमेची बाजू म्हणावं लागेल. एकनाथ शिंदेच्या आमदारांच्या, मंत्र्यांच्या अतिशय मोठ्या हकालपट्टीच्या बातम्या सध्या समोर येत होत्या. केंद्रात एकनाथ शिंदे यांनी देशातील मोठ्या नेत्यांची भेट घेतली आणि कुठेतरी थोडा त्याला स्टॉप लावल्याचं चित्र असतानाच इकडे उद्धव ठाकरेंशी आणि भाजपची वाढलेली जवळीकता आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेची डोकेदुखी आणखी दहा पटीनं वाढवण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंना केंद्रात सत्तेच्या स्थानी बसवणं आणि एकनाथ शिंदेच्या हातून शिवसेना धनुष्यबाण चिन्ह पुन्हा उद्धव ठाकरेंना देणं या घडामोडी आता वेगाने घडू लागल्या आहेत. मित्रांनो, याच्या पाठीमागे भाजपचा एक जुना नेता असल्याचं सध्या बोललं जात आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपला आतापर्यंत इथपर्यंत आणलं, ज्या शिवसेना प्रमुखांनी या देशामध्ये प्रखर हिंदुत्व राबवलं, त्यांच्या सुपुत्राशी असं वागणं उचित नसल्याचं मोठ्या बड्या नेत्यांचं वक्तव्य आणि संपूर्ण संघाकडून आणि भाजपकडून उद्धव ठाकरेंना जवळकीचा सल्ला आणि एकत्र येण्याचं आश्वासन दिलं गेलं, अशी शक्यता सध्या निर्माण झाली असून उद्धव ठाकरे भाजपच्या जवळ जाणार असल्याची महत्त्वाची बातमी तयार होत आहे. कारण की एकनाथ शिंदेना जर सत्तेच्या बाहेर काढलं तर उद्धव ठाकरे सत्तेमध्ये कधीही यायला तयार असल्याचं सध्या बोललं जात आहे. एकनाथ शिंदेच्या हातून पक्षाने चिन्ह गेल्यानंतर सगळेच नेते ठाकरेंच्या जवळ येऊन केंद्रात भाजपला देखील ठाकरे पाठिंबा देऊ शकतात, अशा प्रकारची स्थिती आगामी काळामध्ये निर्माण होऊ शकते. सध्या केंद्रातील उपराष्ट्रपतीच्या निवडणुका पार पडत आहेत. इकडे उद्धव ठाकरेंना ऑफर देखील भाजपा कोणत्याही स्थितीमध्ये देऊ शकते उपराष्ट्रपती पदासाठी. परंतु मित्रांनो, ठाकरे महाराष्ट्रातच खूप ठीक असल्याचं ठाकरेंनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्यामुळे उपराष्ट्रपती कोण होते हे पाहणं तेवढं गरजेचं नसलं तरी उद्धव ठाकरेंना केंद्रात सर्वात मोठं पद देण्याच्या हालचाली देखील सुरू असल्याची महत्त्वाची बाब आहे. केंद्र सरकारमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये किंवा एन डी एमध्ये सगळ्याच बाजूनी उद्धव ठाकरेंची मागणी आता जोर धरू लागली असून उद्धव ठाकरेंना सगळीकडूनच आता खूप मोठं आश्वासन मिळतंय. ठाकरे नावाचं ब्रँड आपल्यासोबत असावं असं बहुतांश नेत्यांना सतत वाटत असतंय. सध्या उद्धव ठाकरे इंडिया आघाडीसोबत असले तरी आगामी काळामध्ये कोणत्याही प्रकारची स्थिती निर्माण झाली तर उद्धव ठाकरे कधीही एन डी ए सोबत जाऊ शकतात, अशा प्रकारचं सध्या वातावरण निर्माण होऊ लागलंय. केंद्राच्या सत्तेतून भाजपा हद्दपार होण्याची स्थिती सध्या निर्माण होत असून नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू या दोन मोठ्या नेत्यांनी सध्या भाजपची हवा केंद्रात टाईट करून ठेवल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंची तेवढी किंमत, तेवढं वर्चस्व सध्या भाजपच्या वतीनं सिद्ध होऊ लागलंय. आणि जर असं झालं तर केंद्रात ठाकरेंशिवाय भाजपला कोणत्याही प्रकारचा पर्याय नाही. ठाकरेंचे पाय धरल्याशिवाय भाजपा देशात सत्ता टिकवू शक टिकणार नाही शकणार नाही, अशा प्रकारची स्थिती भाजपची महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना जवळ करण्याची भाजपा कोणत्याही प्रकारची संधी सोडत नसल्याचं चित्र दिसू लागलंय. मग अशा काळामध्ये एकनाथ शिंदेंना आणि उद्धव ठाकरेंना एका एन डी एमध्ये राहता येईल का? तर नक्कीच नाही. उद्धव ठाकरे त्यांना अगोदर बाहेर काढा तरच आम्ही येतो असा देखील सवाल सध्या करू शकतात. मित्रांनो, आगामी काळामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या देशाच्या राजकारण हालचाली घडतील असं संजय राऊतांनी सकाळीच म्हटलंय. सप्टेंबर महिना हा महाराष्ट्राच्या देशाच्या राजकीय हिताच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा बदलाचा महिना असेल असं त्यांनी मोठं वक्तव्य करून देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या बदलाचे संकेत दिले आहेत. मग आता नेमका बदल काय होतो? भाजपा सत्तेतून पायउतार होत आहे की इंडिया आघाडी पुन्हा सत्तेमध्ये येते? नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंना घेऊन काँग्रेस सत्ता स्थापन करते का? हा देखील तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. जर असं झालं तर उद्धव ठाकरे काँग्रेससोबतच राहतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, चहू बाजूनी शक्यता, आपणास काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया द्या.